बघा, उमेदवार तर मी आहेच, बरोबर आहे. त्याच्या पहिला मी जोगेश्वरीचा एक नागरिक आहे, एक जोगेश्वरीच्या जनतेचा मी एक मुलगा आहे. लहानाचा मोठा मी इथे झालो जोगेश्वरीत. आणि जोगेश्वरीत जे प्रश्न आहेत, बरोबर, ज्या समस्या आहे त्या मी खूप नगरसेवक असताना मी खूप जवळून पाहिलेलं आहे. मी वॉर्ड नंबर 78चा, अगोदर 70 होता, त्याचा मी नगरसेवक होतो. लोकांच्या भावनाशी कोणी खेळू नये. लोकांच्या भावनाशी खेळणं हे अत्यंत घोर घोर पाप आहे आणि ते पाप मला आता बघवत नाही आहे. आणि हे जे पाप आहे, या पापातनं मी मुक्त करायसाठी हा माझा मोठा संघर्ष आहे, म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जातो. खूप खूप असे बरेच मुद्दे आहेत आणि ते मुद्दे असे आहेत की इथे रोजगारी नाही आहे सर्वात पहिला. इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इकडे काही हॉस्पिटल आहेत, काही प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत. आज तिथे जर तुम्ही गेलात तर सर्वात पहिला डिपॉझिट भरायला सांगतात, बरोबर आहे. ज्या दिवशी मी निवडून येईल त्या दिवशी सर्व हॉस्पिटलांना माझा एकच प्रश्न असेल की लोकांकडून कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट घेतलं नाही, ते डिपॉझिट भालचंद्र अंबुरे पे करणार. माझा कॉम्पिटिटर नाही, मला नाही वाटत आता माझा कोण कॉम्पिटिटर आहे. माझ्यासमोर कोणता पक्ष आहे हे पण मला माहीत नाही. माझा एकच पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आणि जनतेचाही तो आता एकच पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण.
विरोधक सारे मारतात येथे रोज रोज वायफळ गप्पा. विरोधक सारे मारतात येथे रोज रोज वायफळ गप्पा. आता जोगेश्वरीचा विकास करणार मनसेचे भालचंद्र आप्पा. आता जोगेश्वरीचे आमदार होणार मनसेचे भालचंद्र आप्पा. हो, जोगेश्वरीची एकच मंजिल, राजसाहेबांचं रेल्वे इंजिन. सारी जनता म्हणते येथे नक्की येणार हो सुखी दिन. हो, जोगेश्वरीची एकच मंजिल, राजसाहेबांचं रेल्वे इंजिन. सारी जनता म्हणते येथे नक्की येणार गो सुखी दिन.